Gangakhed येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगवती मंदिर असून हे देवस्थान भाविकात जागृत म्हणून प्रसिद्ध आहे. भंडारी कुटुंबियाची सायंकाळी आरती व महाप्रसादाचे आयोजन केले होते. भगवती मंदिरात नवरात्रनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी नवरात्र महोत्सवात घटस्थापना देखील करण्यात आली होती. मंदिराची सजावट व सुशोभीकरण करण्यात आले. दिवसभर नागरिक दर्शनाचे लाभ घेतात. बुधवारी भंडारी कुटुंबियांच्या हस्ते आरती व महाप्रसादाचे आयोजन केले असता यावेळी भगवती माता मंदिर संस्थानचे अध्यक्ष नरसिंहदास तापडिया, उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, कोषाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, सचिव नंदकुमार सोमानी, सहसचिव राम कुलकर्णी, व्यवस्थापक सुधाकर चव्हाण, दीपक तापडिया, लक्ष्मण विभोते, सुहास पाठक यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोज या ठिकाणी भाविक आरतीसाठी मोठी गर्दी देखील करत असतात.
प्रथम तर सर्वांना आमच्या भगवती माता मंदिर संस्थानच्या वतीनं नवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दररोज आमच्याकडे संध्याकाळी 7:30 वाजता महाप्रसाद व आरतीचं आयोजन असतं. आजची आरती राधेश्यामजी भंडारी यांच्या हस्ते झालेली आहे, मंडळाचे ज्येष्ठ सदस्य. आणि या सर्व कार्यक्रमासाठी आमचे जे टीमवर्कमध्ये जे आमचे जुने सदस्य आहेत पूर्ण, त्याच्यात बालासाहेबजी जाधव उपाध्यक्ष आहेत, सुधाकरजी चव्हाण आहेत, लक्ष्मणराव विभूते आहेत, सुहास पाठक आहेत, अध्यक्ष आमचे नरसिंग शेठजी तापडिया, पवन तापडिया, दीपक शेठ तापडिया हे सर्वजण रोज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. आणि सर्वांना विनंती आहे, आरती सर्वांनी अटेंड करावी आणि प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DALP news, Gangakhed.